दुप्पट कामगार शंभर टक्के कामगार भरती करण्याचा आता पुन्हा घाट घातलाय बारामती येथील पेट्रोल पंपाची उधारी दोन कोटी झाली दोन कोटी झाली तू कशाला उधार देतो मी तुला जेल मध्ये टाकील मी तुला सांगतोय विश्वासनी सांगितलं किंवा कुणी सांगितलं तर द्यायचं नाही विश्वासनी सांगितलं किंवा कुणी असेल हे काय चाललंय बावटपणा दीड कोटी कुणाला दिलं डिझेल पेट्रोल हा हा कोण वीस जण काडी काय रे म्हणजे मी वरन पैसे आणायचे नाही नालायकांनी असं दीड दीड कोटीचं डिझेल पेट्रोल उदारीवर द्यायचं तुमच्याकडे बापाची आहे काय मार्केट कमिटी माझ्याही बापाची नाही तुझ्याही बापाची नाही माझ्या बाँ शेतकऱ्यांची व्यापाऱ्यांची आणि हमाल बापाड्यांची आहे किती दिवस झाले बाग तुम्ही काय करता ये हजामती गरज आहे एक महिना नाही दोन महिने नाही मी पण पंप चालवतोय खरेदी विक्री पंप चालवतोय माने रवींद्र करे तुझी उधारी आहे का गोडाची उधारी आहे डायनामिक्सची ठीक आहे डायनामिक्स कुठं पडून जाते ते हजार कोटीचा मालक आहे मला कुणाकुणाची उधारी ते दाखव मागच्या वेळेस खरेदी विक्री संघ असाच अडचणीत आला पुढाऱ्यांची उधारी झाली एखादी भरली नाही त्याची एकशे प्रकरण करावी लागली सर्वसामान्य माणसाकरता हे संस्था काढल्या मला मार्केट कमिटी दूध संघाचे चेअरमन संजय लागेल संजयला सांगा यादव हो। त्याचे पण पाच सहा पंप झाले कुणाकुणाची किती किती उदाहरणे आहेत मला कळलं पाहिजे आणि त्या इंदूरला सांगा माळेगाव कारखान्याचे तिथं पण कुणाची उदारी होता का मला सोमेश्वरला पण सांगा खरेदी विक्री छत्रपतीला पण पन... छत्रपतीला तर चेअरमन देणारच नाही ह्याच्यामध्ये राठोड हे तुमचं काम नाही आहे ना ह्याची मला जाणीव आहे परंतु ह्या मार्केट कमिटीचे चेअरमन सचिव आणि माझा यादव किंवा मुली आणि तुम्ही असं बसा त्याच्यामध्ये मेजर जे त्यांना सांगा दादांनी याच्या थांबधारा दादांनी ह्याच्यात लक्ष घातलेलं आहे आणि ही उधारी द्यावी लागेल नाहीतर दादा म्हणले की मी वेगळ्या पद्धतीनं ती उधारी वसूल करेन काही पण त्याच्या मागं भोंगायला हवी तीच गोष्ट नंतर खरेदी विक्री संघ रवींद्र माने आणि तुम्ही मी बसायचं हे काम जरा वेगळे परंतु आता आता करता करायचं नंतर जेवढे पंप आहेत तेवढे आणि त्याच्यानंतर मॅनेजरला पण घ्यायचं त्याच्यामध्ये आणि अरविंद सावंत विश्वास तुम्ही दोघं अशा पद्धतीने हे खरेदी विक्री संघ दूध संघ मार्केट कमिटी काय आलं मी एवढा आवाज चालवतो की मारतो तुम्ही असले धंदे करता ह्याच्यामध्ये पण कामगारांच्या मध्ये बारामती येथील पेट्रोल पंपाची उदाहरण दोन कोटी याच्यामुळं मला कळलं आणि मला माझ्या संचालकांनीच सांगितले इतके दिवस काय यांनी झोपा काढल्या का काय कुणाला माहिती आपल्याकडे तुमच्या नावाखाली विनाकारण भरती केली जाते एकालाही भरती करू नका आपल्या मार्केटमध्ये सुद्धा कामगार भरतीची आवश्यकता हो नाही एकदा मला पॅटर्न दाखवा उगीचा करू नका तुमच्या सहकार्यामुळं तुम्ही देत असलेल्या निधीमुळं मार्केट कमिटीचे सर्व वैभव दिसतंय स्वभांडवलातून एकही विकास काम केलं नाही तुम्हाला दाखव रे तुझ्या स्वभांडवलात काय केलं तू करोड रुपये मी देतोय मी आता परवा वर्ध्याला सुधीर कोठारीच्याकडे गेलो होतो इंग्लंड गाठला काय सुंदर मार्केट कमिटी चालू आम्ही मात्र आणतोय पैसा उठतोय तुम्ही उदळपट्टी करता का शाळेमध्ये कोणाला यायचं नाही भुसार फळे पाले भाज पालेभाज्या व पेट्रोल पंप यातून मिळणाऱ्या सेसमधून नव्वद ते पंच्याण्णव खर्च